विट्यासारख्या सुवर्णनगरीत आल्यावर एक विचार मनात येतोच येतो, तो म्हणजे आपलेही इथे एखादं घर असावं. तुमच्या मनातील हीच इच्छा पूर्ण होईल. लेंगरे रस्त्यावर प्रस्तावित रिंग रोड लागूनच उभारण्यात येणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृह प्रकल्पातून उद्योगी व मेहनती विटेकरांना मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे आधुनिक सुविधा देणारा हा वैभवशाली प्रकल्प, उत्तम जीवनशैलीची ओळख देणारे प्रशस्त रस्ते, भुयारी गटार, स्विमिंग पूल, लहानग्यांसाठी खेळणी, ओपन एअर थिएटर, देखणं क्लब हाऊस आणि स्पोर्ट्स कॅफे, अद्ययावत जिम, ज्येष्ठांसाठी नाना पार्क यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा निसर्ग सुंदर परिसरात सर्वसामान्यांना देखील परवडेल अशा माफक दरात वन बी एच के व to be H K flats तसेच रो हाऊसेस आणि ट्विन बंगलो आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या हक्काचं घर आजच बुक करूया. संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य एक शून्य एक शून्य आठ. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. अखेर खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी भाजपकडून फायनल करण्यात आली आहे. मुंबईत झालेल्या पक्षाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय झाल्याची विश्वसनीय माहिती जिओ मराठीच्या हाती आली आहे. आज मंगळवारी संजय काकांच्या उमेदवारीची भाजपकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्यात खासदार संजय काका पाटील यांची राजकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. आगामी दोन दिवसात खासदार संजय काका पाटील पत्रकार परिषद घेऊन मोर्चे बांधणीला सुरुवात करणार आहेत. त्यामुळे खासदार संजय काका पाटील समर्थकांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची बातमी जिओ मराठीने नुकतीच दिली होती. आज मंगळवारी भाजपकडून खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात येणार असल्याची विश्वसनीय माहिती जिओ मराठीच्या हाती आली आहे. खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झाली आहे. सोमवारी अठरा मार्च रोजी खासदार संजय काका पाटील यांची मुंबई येथील पक्षातील वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार या बैठकीत खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. आज मंगळवारी भाजपकडून जाहीर होणाऱ्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत खासदार संजय काका पाटील यांच्या नावाची औपचारिक घोषणा करण्यात येणार असल्याचे देखील सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यानुसार खासदार संजय काका पाटील यांची राजकीय यंत्रणा गतिमान झाली आहे. उमेदवारी फायनल झाल्यामुळे दोन दिवसात पत्रकार परिषद घेऊन खासदार संजय काका पाटील आपली राजकीय रणनीती आखणार असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. त्यानुसार संजय काका पाटील जिल्ह्यातील भाजप, शिवसेना, आरपीआय, रयत क्रांती, रासप यासह समविचारी पक्षांना सोबत घेऊन प्रचार यंत्रणा राबवणार आहेत. त्यामुळे नुकतीच आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात भाजपकडून खासदार पाटील रिंगणात आले आहेत. त्यामुळे खासदार समर्थकात देखील जल्लोषाचे वातावरण आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.